सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचशाच ताईंना झुबो कॉईन, रोज कॉईन आणि नवरत्न त्याचबरोबर पंचरत्न पण बऱ्याचशाच ताईंना हवे होते. तर बघा, हे नवरत्न आहेत आणि हे पंचरत्न आहेत, जे की तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी वापरतो आपण. त्याचप्रमाणे बघा, हे पंचरत्न आहेत. हे पंचरत्न छोट्या साईजमध्ये येतात आपल्याला. तर छोट्या साईजमधले हे पंचरत्न आहेत. तर हा छोटा साईज आहे, जसं की धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी माता लक्ष्मीला प्रिय असणारे पंचरत्न आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, हे दोन मोठे साईज आहेत पंचरत्नाचे, हे दोन मोठे साईज आहे पंचरत्नाचे. तुम्हाला जे हवे अगदी ते तुम्ही घेऊ शकता. तसंच हे नवरत्न आहेत. त्याचबरोबर झुबो कॉईन आणि रोज कॉईन. तर हा झुबो कॉईन आहे तो तुमचा बिझनेस सक्सेसफुल करायचं काम करतो, तुमचा बिझनेस यशस्वी करायचं काम करतो. आणि ह्याच्यावरचं जे काही अंक आहे ते शुभ आणि सक्सेसफुल आणि सक्सेसचं प्रतीक आहे. त्याचबरोबर रोज कॉईन जो आहे तो आपलं लव्ह रिलेशनशिप चांगलं ठेवण्याचं काम करतो, नातेसंबंध चांगले सुधारण्यासाठी मदत करतो. तर हा कसा ठेवायचा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. त्याचबरोबर बघा, ह्या झुबो कॉईन आणि रोज कॉईनसोबत तुमचा व्यवसाय उद्योग वाढत नसेल, व्यापार चालत नसेल, तुम्ही हा मनी मॅग्नेट घेऊ शकता. मनी मॅग्नेट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करणारा दगड. जसं की तुमच्या घरामध्ये बघा, तुमचा व्यवसाय आहे, बिझनेस आहे, तो चालत नाही, व्यवसाय उद्योग चालतच नाही आहे, ठप्प पडला आहे. तर अशा वेळे तुम्हाला हा मनी मॅग्नेट आपल्या व्यवसायामध्ये उद्योगामध्ये ठेवायचा आहे. आणि हा मनी मॅग्नेट आहे तो चांगलं काम करतो. ज्या ताईंनी घेतला आहे त्यांना खूप चांगला रिझल्ट आणि खूप चांगले असे अनुभव आलेले आहेत. तर हे मनी मॅग्नेट आहेत ते मोठ्या साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता हा कसा ठेवायचा. तर हा पैशाच्या तुम्हाला एका कटोर, हे पैशाचं तुम्हाला एखादं बाऊल घ्यायचा आहे चिनी मातीचा किंवा काचेचा, आणि त्याच्यामध्ये पैशाचे नाणे, लवंग, त्याचबरोबर तुम्हाला त्याच्यासोबत तमालपत्र ठेवायचे, तुमची एखादी विश किंवा इच्छा लिहायची आणि त्याच्यामध्ये हा ठेवायचा. हा ॲक्टिवेट कसा करायचा तर रोजच्या रोज उन्हात थोडा वेळ ठेवायचा त्याला, किंवा तुम्हाला अगरबत्ती जेव्हा आपण लावतो देवी देवता तेव्हा थोडीशी अगरबत्ती जे काही ज्वाला असतो ते त्याच्याजवळ थोडंसं लावायचं आहे. त्यामुळे काय होतं, तो ॲक्टिवेट होतो. तर हा मनी मॅग्नेट स्टोन आहे तो तुमचा व्यवसाय, उद्योग आणि व्यापार खूप मोठ्या पटीने वाढवायचं काम करतो. तुमचा व्यवसाय कधीही तो बंद पडू देत नाही आणि तुम्हाला व्यवसायामध्ये यश आणि तुम्हाला सक्सेस हे मिळतंच मिळतं. त्यामुळे बघा, व्यवसाय उद्योग करत असाल तर मनी मॅग्नेट, त्यासोबत रोज कॉईन आणि झुबो कॉईनसुद्धा ठेवा, कारण हे सक्सेसफुल असण्याचं प्रतीक आहे आणि तुमचा बिझनेस व्यवसाय हा सक्सेसफुल होतो. तर असं बघा, हे पंचरत्न धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी हे पंचरत्न आहेत. तुम्ही जे बघताय हे पंचरत्न धनलक्ष्मी कुंचनमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत जेव्हा धनलक्ष्मीची तुम्ही सेवा करता. तर असं हे आपल्याकडे झुबो कॉईन, रोज कॉईन हे नवरत्न आहेत. हे झुबो कॉईन आहे, हा रोज कॉईन आहे आणि मोठ्या साईजमध्ये हे पंचरत्न आहे. तुम्ही बघू शकता मोठा साईज पंचरत्नांचा.
तर हे असं आपल्याकडं सगळे बिझनेससाठी लागणाऱ्या गोष्टी तुम्हाला आपल्याकडे मिळतात. तर ह्याचसोबत बघा, तुम्हाला आजचं कलेक्शन बरंचसं तुम्हाला बघायला मिळणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याची बॅग ह्यात भर. तर लवकरात लवकर ऑर्डर करा. ह्याला झुबो कॉईन म्हणतात, रोज कॉईन आणि मनी मॅग्नेट. त्याचसोबत बघा, तुम्हाला अजून बरंचसं आज कलेक्शन बघायला मिळेल. तसंच बघा, स्फटिक माळ, स्फटिक माळेवरला जो काही मंत्र असतो तो अतिशीघ्रपणे सिद्ध होतो, अशी स्फटिक माळ आहे. तर स्फटिक माळसुद्धा तुम्हाला हवी असल्यास दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, कारण मार्केटमध्ये ओरिजिनल स्फटिक माळ मिळत नाही, कारण ही थंड आणि उष्णतेसाठी सुद्धा उष्ण तरी स्फटिक माळ आहे. तुम्ही बघू शकता, ह्याला स्फटिक माळ असं म्हणतात आणि ओरिजिनल आहे. तर ह्याच्यावरती बघा सर्टिफिकेट आहे, म्हणजे सर्टिफाय लॅब टेस्टेड स्फटिक माळ आपल्याकडे मिळते. ह्या माळेचा जप अतिशीघ्रपणे सिद्ध होतो. त्याचबरोबर ही माळ सिद्ध कशी करायची, तर संध्याकाळी सायंकाळच्या वेळे शुक्रवारच्या दिवशी तुम्ही श्रीसूक्त किंवा महालक्ष्मीचा मंत्र किंवा आपला गुरुमंत्र, कोणताही मंत्र 108 वेळा म्हणून त्याला सिद्ध करायचे आहे. त्याचबरोबर त्याला लाल फूल व्हायचं आहे जास्वंदाचं, न चुकता लाल गुलाब किंवा जास्वंद, थोड्याशा अक्षता ठेवा, एखाद्या आसनावरती ठेवा आणि ही माळ तुम्ही सिद्ध करू शकता. तसंच त्याच्यावरती महालक्ष्मीचा मंत्र जर म्हणून सिद्ध केली तर तुम्हाला ह्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतात, कारण लक्ष्मी मातेची सेवा ही धनाशी रिलेटेड असते, त्यामुळे धन आकर्षित करण्याचं काम ही स्फटिक माळसुद्धा करते. त्यामुळे ह्याच्यावरला मंत्र आहे तो अतिशीघ्र होतो. एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या घरामध्ये जास्त आजारपण येत असेल तर ह्या माळेवरती जप करायचं. त्याने काय होतं की तो माळ अतिशीघ्र सिद्ध होतो आणि आपली सेवा आपल्या गुरूंपर्यंत पोहोचते. तर अशी स्फटिक माळ आहे. तर ही स्फटिक माळ सर्टिफाय आहे, तुम्ही बघू शकता. आणि जी माळ बघताय ही लॅब टेस्टेड आहे बरं का. तुम्हाला ह्याचं सर्टिफिकेटसुद्धा इथं वरती दिले, कारण मार्केटमध्ये डुप्लिकेट माळा मिळतात, पण ही ओरिजिनल स्फटिक माळ आहे. ह्याच्यासोबत तुम्हाला सर्टिफिकेटसुद्धा येतो. तुम्ही कोणत्या लॅबमध्ये टेस्टसुद्धा करू शकता, विश्वास नसेल तर, कारण हे सर्टिफाय आहे आणि चांगल्या क्वालिटीची स्फटिक माळ आहे. बऱ्याच ताईंनी ऑर्डर केली, ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, ओरिजिनल रुद्राक्ष माळ. आता कसं मार्केटमध्ये प्लॅस्टिकच्या रुद्राक्ष माळ मिळतात, सांगतात ओरिजिनल आहे, पण ते ओरिजिनल कधी नसते. त्यामुळे बघा, माळ घेताना त्यासोबत सर्टिफिकेट असणाऱ्या माळ घ्या. तरी रुद्राक्षाची ओरिजिनल सर्टिफाय माळ आहे, ही लॅब टेस्टेड आहे, याला सुद्धा तुम्हाला वरती सर्टिफिकेट मिळतंय. त्यामुळे ह्या सगळ्या आमच्याकडे ज्या माळा असतात, कारण कसं असतं, स्वामींच्या कृपेने हे चाललेलं स्वामी मूर्ती आर्ट आहे, त्यामुळे स्वामींची कृपा आशीर्वाद आहे. त्यामुळे आपल्याकडे ज्या गोष्टी मिळतात त्या सगळ्या ओरिजिनल आणि नॅचरल असतात, कारण क्वालिटी आपण मेंटेन करतो. कारण कसं आहे, तुम्ही एवढ्या विश्वासानं एवढ्या श्रद्धेनं घेणार तर ती डुप्लिकेट किंवा ओरिजिनल आहे सांगण्यात काहीच पॉईंट नसतो. त्यामुळे बघा, ही ओरिजिनल रुद्राक्ष माळ आहे, ह्याला सुद्धा वरती सेम सर्टिफिकेट आहे, सर्टिफाय आहे, लॅब टेस्टेड आहे. जर ज्यांना जप करायचा आहे किंवा ज्यांना रुद्रयंत्रावरती सुद्धा बऱ्याच ताईंना घालण्यासाठी हवी असते किंवा स्वतः धारण करण्यासाठी हवी असते, तर तुम्ही ही ओरिजिनल रुद्राक्षाची माळसुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा स्वामींची तुम्हाला 11 इंच मूर्तीचे आज वस्त्र बघायला मिळतील. तरी स्वामींची फरची टोपी आहे, 11 इंच स्वामींची फरची टोपी आहे. जसं की तुम्ही काल बघितलं असेल स्वामींनी कम्युनिटीमध्ये काल एकादशीच्या शुभमुहूर्तावरती स्वामींनी खूप सुंदर अशी ही फर टोपी, ते बाहेरचे उपरणे कुठे ठेवले का खूप पांढरे? बघा एकादश असेल किंवा सोमवार असेल त्या दिवशी स्वामींना, आता मी माझी कम्युनिटी चेक करा, तर मी थंबनेलला तर ठेवलं स्वामींचा तो फोटो. तर बघा हे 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 तुम्ही घालू शकता. हे बघा कसे कांजीपुरम ह्याला वस्त्र म्हणतात, कांजीपुरम किंवा आपण नाईट वस्त्र म्हणून पण बऱ्याचशाच ताई घेतात आपल्याकडं रात्रीचं स्वामींना घालण्यासाठी. तर हे एका ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन करता येतात बरं का. ही खूप सुंदर आहे.
झालं आता काय?
तर तुम्ही जी तुम्ही बघताय स्वामींची फरची टोपी, ह्याची प्राईज आहे 350 रुपये आणि तुम्ही हे जे बघताय ह्याची प्राईज आहे 150 रुपये.
हे कुठं आहे तुपाचं?
तर तुम्ही हे स्वामींना 1 फूट मूर्तीसाठी घेऊ शकता. त्याचबरोबर ही फरची टोपीसुद्धा 350 रुपयाची तुम्ही खरेदी करू शकता.
तुपाचं झालं त्यांनी केलं.
खूप सुंदर आणि छान क्वालिटीची फर टोपी आहे, तुम्हाला कुठेही मिळणार नाही. याला सोलापुरी टोपी असं सुद्धा म्हटलं जातं बरं का. तरी स्वामींची 1 फूट मूर्तीची टोपी आहे, तर तुम्हाला ज्यांना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केलं तरीसुद्धा चालेल. तर स्वामींची बघा फरची टोपी, तर बघा हे स्वामींना अशा प्रकारे दिसतं, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि गोड दिसतंय माऊलींना ही फरची टोपी स्वामींची. आणि तर बघा स्वामी खूपच असे गोड दिसत आहेत बरं का.
वरती टोपी आहे ना तो पाटील लोक घालतात.
ही फरची टोपी, आता ही स्वामींची जी मूर्ती आहे ती 1 फूट आहे, तुम्ही ही मूर्तीसुद्धा घेऊ शकता आपल्याकडून.
पाटील झाले.
आणि स्वामींचे बघा साक्षात स्वामी बसलेत, म्हणजे आपल्याकडल्या मूर्त्या ज्या आहेत तर तुम्हाला कुठेही बघायला मिळत नाही, कारण जिवंत कोरीव रेखीव अशा स्वामींच्या मूर्त्या फक्त तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्येच बघायला मिळतील. तर तुम्ही स्वामींना सोमवारच्या दिवशी असं स्पेशल काहीतरी लुक देतात बऱ्याचशाच ताई, तर अशी स्पेशल फरची टोपी तुम्ही घेऊ शकता माऊलींना. आणि अशी स्पेशल स्वामी समर्थ माऊलींना छानसं तुम्ही तयार करू शकता. खूप सुंदर अशी फरची टोपी आहे, 350 रुपये टोपीची प्राईज आहे. आणि हे जे तुम्ही उपरणं बघताय ह्याची प्राईज आहे ती 150 रुपये आहे. तर तुम्ही बघा गुगल पे करायचं आहे 350 आणि 150, एक मिनिट, 150 रुपये गुगल पे करायचे आहेत. आता बघा स्वामींना खूप सुंदर अशी माळ प्राजक्ता घालते बघा, बघा प्राजक्ता स्वामींना सुंदर अशी माळ घालते. हा काय करते बघा आमची प्राजक्ता बोलता येते. स्वामी म्हण, स्वामी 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 स्वामी. तर बघा ही स्वामींची ओरिजिनल रुद्राक्ष, ओरिजिनल असणार रुद्राक्षाची ही माळ आहे आणि ओरिजिनल ह्याच्यामध्ये नॅचरल मोती आहेत बरं का. 10 वर्षसुद्धा ह्या माळेला काय होत नाही, कारण हे प्लॅस्टिकचे मोती नाहीत. हे मोती जे आहेत ते नॅचरल आणि चांगल्या क्वालिटीचे मोती आहेत. आणि रुद्राक्ष जो बघताय तो ओरिजिनल रुद्राक्ष आपल्याकडे मिळतो स्वामींचा. बघा गळ्यामध्ये ज्या ताईंनी घेतलंय त्या ताई सांगतीलच की स्वामींची किती छान आणि सुंदर क्वालिटीची मोत्याची माळ आहे.
तर बघा स्वामींची ही मूर्ती जी तुम्ही बघता ही 11 इंच आहे बरं का. ही मूर्तीसुद्धा तुम्हाला मिळेल. आणि न चुकता स्वामींची ज्यांनी 11 इंच मूर्ती घेतली त्यांनी ही फरची टोपी ऑर्डर करायला विसरू नका. खूप सुंदर अशी स्वामींची ही फरची टोपी आहे. तर बघा ह्या स्वामींच्या सगळ्या अशा ह्या माळा आहेत बघा, 11 इंच मूर्तीच्या स्वामींच्या ह्या माळा. पाठीमागं गोंडा आहे, क्वालिटी आहे, खूप सुंदर क्वालिटीचे बघा स्वामींची ही रुद्राक्षाची माळ आहे. तुम्ही ह्या रुद्राक्ष माळ किंवा ओरिजिनल रुद्राक्ष तुम्हीही घेऊ शकता आपल्याकडून. ह्याला गोंडा सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी म्हणाल तर उत्तम क्वालिटीची स्वामींची रुद्राक्षाची माळ आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. न चुकता स्वामी समर्थ माऊलींची ही फरची टोपी जी तुम्ही बघताय ती नक्की ऑर्डर करा. खूप छान, सुंदर आणि गोड अशी माऊलींची टोपी आहे. तर बघा हे सगळं मूर्त्यांचं पॅकिंग चालू आहे आमचं. ज्यांनी ज्यांनी आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांच्या मूर्ती ऑर्डर केल्यात सगळ्यांच्या आहेत, कारण नंतर मिळत नाहीत. आता सध्या भरपूर स्टॉक आहे. लवकरात लवकर आदिमाया आदिशक्ती मूर्ती ऑर्डर करा, शक्ती बघायला मिळेल. तर स्वामींच्या ह्या मूर्तीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, टोपीचा, उपरणं आणि माळा, आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा स्वामींची 11 इंच मूर्ती आता तुम्ही बघितली, मी त्यांची टोपी वस्त्र वगैरे काढलेले आहेत. स्वामी समर्थ महाराजांची 11 इंच मूर्ती तुम्ही ही सुद्धा स्वामी समर्थ माऊलींची 11 इंच मूर्ती ऑर्डर करू शकता. बघा सुंदर रेखीव कोरीव साक्षात स्वामी बघतायत, जिवंत अशी प्रतिमा आहे स्वामींची. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
मॅडम.
तसंच बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये बघा आईसाहेबांची आपण पूजा विधिवत केलेली आहे तुम्हा सर्वांना सांगितल्याप्रमाणे.
हा, हे बघ, हे बघ.
तर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांची खूप सुंदर आणि गोंडूशी अशी मूर्ती आहे. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये खूप सुंदर अशी ही आईसाहेबांची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता रेखीव कोरीव अशी.
अजून एक पॅकेट आहे ना सुट
आणि ह्याची प्राइस जी आहे ती काल व्हिडिओमध्ये 750 सांगितली होती, पण ऑफर प्राईजमध्ये 650 प्लस कुरिअर चार्ज आहे.
एखादं असं राहू दे.
कुरिअर चार्ज विचारून घ्या आणि पेमेंट इन्स्टंट करा. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंची मूर्ती. पटकन स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. तर आता बघा ह्या सगळ्या ज्या आहेत त्या ऑर्डरच्या पॅकिंगच्या आहेत बरं का आदिमाया आदिशक्ती, कारण ज्या ज्या ताईंनी ऑर्डर केले त्यांचे पॅकिंग आम्ही करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर बघा स्वामींची 1 फूट मूर्ती, आता तुम्ही स्वामींची आता मूर्ती बघितली, त्याच मूर्तीचे हे वस्त्र आहेत. तर हा रॉयल ब्ल्यू कलर आहे, रॉयल ब्ल्यू कलर आहे आणि त्याची सुंदर अशी टोपी आहे स्वामींची 1 फूट. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. 1 फूट मूर्ती स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र. त्याचबरोबर बघा वेल्वेटमध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्त वस्त्र वेल्वेट, हा रेड कलर आहे. तुम्हाला जो हवा, बऱ्याच ताईंना हा रेड कलर हवा होता, खूप सुंदर असा रेड कलर आहे, तुम्ही हा सुद्धा अगदी ऑर्डर करू शकता. वेल्वेटमध्ये रेड कलर, स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र वेल्वेटमध्ये रेड कलर. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा.
त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी स्वामी समर्थ महाराजांची शॉल आणि टोपी. तर ह्याचा कलर राणी कलर आहे, तुम्हाला ह्याच्यामध्ये रेड दिसतोय पण हा राणी कलर आहे, गुलाबी. तर ही सुद्धा खूप सुंदर अशी टोपी आहे, कंता टोपी आणि शॉल आहे, 1 फूट मूर्ती. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. तसंच बघा वेल्वेटमध्येच पण डिझायनर वेल्वेट आहे बरं का, हे थोडंसं चांगल्या क्वालिटीचं वेल्वेट आहे, डिझायनर वेल्वेट असं ह्याला म्हणतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे वेल्वेट आहे, तुम्ही बघू शकता. स्वामी समर्थ महाराजांचे सुंदर असे वस्त्र, green colour, bottle green colour, ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि अशी सुंदरशी कंथा टोपी. त्याचबरोबर बघा नेव्ही ब्लूमध्ये डिझायनर म्हणजे टोपीला अशी डिझायनिंग केलेली आहे.
ही हे पैठणीच आहे ना?
तर पैठण नाही, वेल्वेटच आहे, हो
हा वेल्वेट आहे ती.
वेल्वेट आहे.
वेल्वेटच आहे डिझायनर.
मग हे दाखवा ना.
एक मिनटं, हे पण डिझायनर वेल्वेट आहे. तर ह्याला royal blue, navy blue colour म्हणतात. पटकन स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर क्वालिटीचे बघा हे शॉल आणि वस्त्र आहेत.
ह्या पैठणीची दाखवा.
त्याचबरोबर बघा खूप सुंदर असं हा कलर जो आहे ह्याला आपण मरून कलर म्हणतो. तर हा सुद्धा डिझायनर आणि चांगल्या क्वालिटीच्या वेल्वेटमध्ये येतो बरं का. साधं क्वालिटी आणि भारी क्वालिटी दोन, आपल्याकडं दोन कलरचे फायबर आहेत, म्हणजे दोन कलरचे मटेरियल आहेत.
शुभम, हे ने जा तिकडे काकूला.
तर हे सगळ्यात भारीतलं मटेरियल आहे.
हळू हळू.
खूप सुंदर अशी ही शॉल आहे आणि ही कंथा टोपी बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची कंथा टोपी आहे. तर ज्या ताईंना हवं त्यांनी अगदी ऑर्डर केली तरीसुद्धा चालेल.
शिस्तीत ये, बघून ये पुढं जराशी पुढं जा.
खूप सुंदर क्वालिटीची ही कंथा टोपी आणि मरून कलरची शॉल आहे. त्याचबरोबर बघा रेड कलर, बऱ्याच ताईंना रेड कलर पाहिजे होता डिझायनरमध्ये आणि स्पार्कल, तर हा रेड कलर आहे, खूप सुंदर असा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी रेडसुद्धा घेतला तरीसुद्धा चालेल. सुंदर कलर रेड कलर.
वेगळी डिझाईन आहे.
मग तिथे राहतील का खोक्याच्या बाजूला?
याची टोपी नाही आहे का हो?
आहे ना आत नाही
आहे.
आहे की.
तर बघा हा सुद्धा डिझायनर आहे, मरून कलर, डिझायनरमध्ये मरून कलर, खूप सुंदर असा हा डिझायनर मरून कलर आहे. 1 फूट मूर्ती, 1 फूट कलर, 1 फूट मूर्तीसाठी.
मद्रासी कलर आहे तो, मद्रासी. तो किती छान आहे तुमच्या हातातला निळा.
तेच.
अरे तिथे नाही मिळत ना ते.
किती गोड मस्त आहे, छान आहे ना.
वस्त्र आहेत.
तर पैठणीचे वस्त्र तुम्हाला बघायला मिळतील. तर हा जो कलर आहे, कोणता कलर येतो हा काकू?
चिंतामणी.
चिंतामणी. नाही नाही, चिंतामणी नाही हो, असा
मोरपंखी.
हा मोरपंखी फिरता कलर.
मोरपंखी आहे, फिरता कलर आहे. हा फिरता कलर आहे मोरपंखीमध्ये. स्वामी माऊलींच्या 1 फूट शॉलमध्ये हा फिरता कलर येतो. खूप सुंदर आणि छान असा हा कलर आहे, तुम्ही बघू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा हा गुलाबी कलर आहे, गुलाबी कलर खूप सुंदर असा.
ती युके वाल्या ताईने दिलेली ना.
स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा.
काढून काढून बघायचं.
त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा हा मरून कलर आहे, नाही चिंतामणी कलर आहे, पैठणीमध्ये प्युअर पैठणी बघा अस्तर वगैरे लावलेलं आहे. खूप सुंदर अशी शॉल आहे, प्युअर पैठणी. ज्या ताईंना हवी त्यांनी पैठणीची शॉल ऑर्डर केली तरीसुद्धा चालेल.
कस्तुरी बॅग तेवढ्याच आहे,
तर चिंतामणी कलर प्युअर पैठणी.
तेवढ्याच आहे.
तर पैठणीमध्ये बघा हा एक कलर आहे, ह्याला आपण वाईन कलर असं म्हणतो किंवा रताळी कलर. खूप सुंदर अशी याची टोपी आहे, तुम्ही बघू शकता. तर हा सुद्धा कलर ज्या ताईंना हवा त्यांनी अगदी हा ऑर्डर केला तरी सुद्धा चालेल. 1 फूट मूर्ती स्वामींची, 1 फूट मूर्तीसाठी वस्त्र, त्याला वाईन कलर असं म्हणतात. तर हा एक कलर आहे बघा, खूप सुंदर असा कलर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी अगदी ऑर्डर केला तरी सुद्धा चालेल. खूप सुंदर असा वाईन कलर. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा हा आंबा कलर आहे, खूप सुंदर असा आंबा कलर आहे आणि ह्याला बघा असं ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे.
काय करता ह्याला?
1 फूट मूर्ती स्वामींची,
स्टिकर काढायचं
ह्याचं स्टिकर काढायचं
1 फूट.
आहे
ना, हे प्रत्येकाचं हे
तर खूप सुंदर असा बघा हा आंबा कलर आहे.
डबल नका करू असं म्हणा.
ज्या ताईंना हवा प्युअर पैठणी त्यांनी हा आंबा कलर स्वामी समर्थ महाराजांच्या वस्त्रांमध्ये ऑर्डर करू शकता. 1 फूट स्वामी समर्थ माऊलींचे वस्त्र. त्याचबरोबर बघा हा सुद्धा खूप सुंदर असा ह्याचा पण खूप सुंदर असा हा मोरपंखी कलर आहे बरं का.
पाणी नाही आहे.
हा पण छान आहे, प्युअर पैठणी मोरपंखी कलर.
जाय.
ज्या ताईंना पैठणीमध्ये हा हवा त्यांनी अगदी हा ऑर्डर केला तरीसुद्धा चालेल.
नख
च्या वेळेसच मी स्वामींना घातला होता तो कलर बऱ्याचशाच ताईंना हवा होता. ह्याची टोपी खूप खूप सुंदर आहे बरं का. ह्या टोपीचं कामसुद्धा खूप भारी आहे, माऊलींना खूप भारी दिसली. आणि मागच्या वेळी बऱ्याचशाच ताईंनी अशी टोपीची शॉल पाहिजे होती, पण सध्या जी आहे म्हणजे एक दोनच शॉलला अशी टोपी येते बरं का. पण ज्यांना अशा टोप्या हव्या आहेत म्हणजे जसं की मधून डिझायनिंग आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर हा जो कलर आहे तो गुलाबी कलर आहे बरं का, तुम्ही गुलाबी कलर ह्याला म्हणू शकता. खूप सुंदर आहे, ह्याच्यात फेंट दिसतो मोबाईलमध्ये पण खूप छान आणि सुंदर असा हा गुलाबी कलर आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी ऑर्डर करा लवकरात लवकर. तसंच बघा बऱ्याचशाच ताईंना मोराची टोपी पाहिजे होती, तर ह्या ज्या ज्या काही काही शॉलला ज्या मोराची टोपी आल्यात त्या तुम्ही लवकर बुकिंग करा, कारण तुम्हाला मोराचीच टोपी हवी होती. तर ह्या बऱ्याचशाच शॉलला मोराच्या टोप्या ऑलरेडी आलेल्या आहेत, तर तुम्ही ह्या सुंदर अशा मोराच्या टोप्या ऑर्डर करू शकता. आणि शॉल खूप सुंदर अशी मोर टोपी आणि शॉल ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, मोर टोपी आणि शॉल. त्याचबरोबर बघा ही एक अजून एक शॉल आहे, मोर बघा बरोबर ह्याच्यावरती मोर आहे आणि शॉल आहे. हा कलर जर तुम्ही बघताय हा सुद्धा मोरपंखी कलरच आहे बरं का, मोरपंखी कलर आहे. खूप सुंदर अशी शॉल आहे,
तर इथे जरी बसले ना तरी आम्ही तिथे म्हणजे त्यांना दिसेल.
खूप सुंदर अशी शॉल आहे. हे बघा मोरपंखी कलर खूप सुंदर आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर असं बघा हा राणी कलर आहे, खूप सुंदर असा राणी कलर आहे, खूप सुंदर असा राणी कलर आहे.
म्हणजे इथं पण गोंधळ नाही होणार.
आणि ह्या राणी कलरला सुद्धा सेम मोराची टोपी आहे. ज्या ताईंना मोर टोपी हव्या होत्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, वेळ न वाया घालवता. तर ह्याची प्राईस खूप जास्त नाही आहे. मार्केटमध्ये तुम्हाला वेल्वेटची साधी शॉल फक्त 300 रुपये, 350, 400 रुपयाला मिळते आणि त्याला वेलक्रो असतो, हे त्याला आतून कॅनव्हास असतो. पण आपल्याकडे बघा खूप चांगल्या क्वालिटीचा अस्तर वापरले, टोचणार नाही, एकदम मऊसूत कपडे आपले आहेत आणि खूप छान अशी पैठणी आहे बरं का. ही तुम्ही बघू शकता शाईन किती छान आहे आणि तुमच्या बजेटमध्ये आहे. ह्याची काही प्राईस 400-500 रुपये नाही. बऱ्याच ताई म्हणतात की पैठणी वस्त्र कसे असते, तर अगदी तुमच्या बजेटमध्ये आहेत. व्हॉट्सअपला मेसेज करा, पैठणी प्राईस तुम्हाला सगळ्या डिटेल्स पाठवल्या जातील.
खूप सुंदर अशी बघा प्युअर पैठणी शॉल. त्याचबरोबर बघा तुमची ऑर्डर 1000च्या पुढं असेल म्हणजे कुरिअर चार्ज सोडून तर तुम्हाला हा तुपाचा डब्बा कॉम्प्लिमेंटरी मिळणार आहे.
कागदाच्या.
1000च्या वरती ज्याची ज्याची ऑर्डर असते त्यांना हा कॉम्प्लिमेंटरी म्हणून तुपाचा डब्बा मिळतो. 1000 ऑर्डर आणि शिपिंग चार्ज वेगळे पाहिजे. 1000मध्ये शिपिंग असेल तर नाही, 1000पेक्षा 1000 प्लस शिपिंग चार्ज असेल म्हणजे 1000पर्यंत ऑर्डर केली तर त्यांना हा तुपाचा डब्बा कॉम्प्लिमेंटरी मिळणार आहे. कारण कशी क्वालिटी आहे ही तुम्हाला सुद्धा बघायला मिळेल. तर बघा स्वामींच्या 7 वारांचे 7 इंच मूर्तीचे 7 वस्त्र, ज्या ज्या ताईंची 7 इंच मूर्ती आहे तर हसरे स्वामी बघा 7 इंच जे असते त्यांच्यासाठी हे 7 रंगाचे 7 वस्त्र. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तसंच 5 इंचाचे सुद्धा वस्त्र आहेत आणि 3 इंच मूर्तीचे सुद्धा वस्त्र आपल्याकडे मिळतात छोट्या पितळी. हे बघा खूप सुंदर असे वस्त्र आहेत. त्याच्यामध्ये बघा कलर बघू शकता, 7 रंगाचे 7 वस्त्र. हे बघा येलो कलर, हा पोपटी पॅरेट ग्रीन कलर आहे, त्याच्यामध्ये हा लाल कलर आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा लाल कलर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पांढरा कलर सुद्धा मिळतो. हे बघा त्याच्यामध्ये हा खूप सुंदर असा पांढरा कलर आहे. त्याच्यामध्ये सुंदर असा नाही हा कलर आहे बॉटल ग्रीन कलर. काकू ह्याची नाही, ह्याची नाही आहे.
छान आहे ना?
त्याच्यामध्ये बघा हा सुद्धा आहे रॉयल ब्ल्यू
वेगळा कलर.
एखादी
कलर. तर हे सगळे 7 रंगाचे 7 वस्त्र आहेत. जो कलर हवा आता मी तुम्हाला एक एक दाखवते, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे.
पडल्या जातात ना खाली.
तर हे बघा 3 कलर आहेत, एक केशरी, बॉटल ग्रीन आणि येल्लो. त्याचबरोबर बघा त्याच्यामध्ये हा एक कलर आहे बॉटल ग्रीन, रेड कलर, लाल कलर आणि पांढरा कलर. 7 इंच मूर्तीचे आहेत बरं का हे पांढरा कलर. स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपला मेसेज करायचा. त्याचबरोबर बघा नेव्ही ब्लू.
त्या बॉक्समध्ये एखाद्या ठिकाणी पडल्या.
तर हे एवढे कलर 7 रंगाचे वस्त्र 7 इंच मूर्ती तर भरपूर आहेत बरं का 7 इंचाचे. तर ह्याच्यामध्ये बघा हे डिझायनर आहेत, काकू काढावं. त्याचबरोबर बघा हे डिझायनरमध्ये 7 इंचाचे वस्त्र आहेत. दौंडच्या ज्या ताई आहेत त्यांना स्वामींना डिझायनर वस्त्र हवे होते, तर ताई व्हिडिओ बघा आणि तुम्ही सुद्धा हे छान असे डिझायनर स्वामींचे वस्त्र ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताईंना दाराच्या बाहेर किंवा शॉपच्या बाहेर असे लक्ष्मीचे पावलं हवी होती, तर हे लक्ष्मीचे पावलं आहेत लाकडामध्ये, लाकडी आहेत बरं का, वुडनमध्ये येतं ह्याचं मटेरियल. खूप सुंदर अशी पावलं आहेत. ज्या ताईंना ही लक्ष्मीची पावलं हवी होती त्यांनी सुद्धा ऑर्डर केले तरी सुद्धा चालतील. त्याचबरोबर बघा अन्न हे पूर्ण ब्रह्म हे बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडून पाटी ऑर्डर केली होती, तर ही पाटीसुद्धा सध्या उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केली तरीसुद्धा चालेल.
त्याचबरोबर बघा, ही सरस्वती पाटी आहे. बऱ्याचशाच ताईंनी सरस्वती पाटी ऑर्डर केली आपल्या मुलांच्या रूममध्ये किंवा एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी चांगली आहे. सरस्वती माता म्हणजे विद्येची देवता आहे,
मॅडम हे सॉरी,
त्यामुळे सरस्वती पाटी ज्यांना ज्यांना हवी त्यांनी त्यांनी अगदी ऑर्डर करून ठेवा.
चंदन लिहिलंच नाही त्याच्यावर.
तसेच हे जे पाऊल बघताय हे पाऊलसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील.
ते कळेल, ते इथे ठेवणार ना चंदन.
तर हे असे आपल्याकडले सगळे प्रोडक्ट अगदी तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. हे बघा, अशी येते ही पाटी सरस्वती.
फोटो देऊ का? 400 आणि 700.
तसंच बघा, खूप सुंदर असा आहे लक्ष्मी मातेचा धनाचा वर्षाव करणारे आपल्याकडे फ्रेम मिळते. बऱ्याचशाच ताई विचारतात की धनाचा वर्षाव करणारी लक्ष्मी फ्रेम आहे का, तर धनाचा वर्षाव करणारी ही लक्ष्मीची फ्रेम खूप सुंदर, धनाचा वर्षाव करणारी सुंदर अशी फ्रेम आहे लक्ष्मीची. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केली तरीसुद्धा चालेल. खूप सुंदर रेखीव कोरीव सुबक अशी धनाचा वर्षाव करणारी लक्ष्मी मातेची आपल्याकडे फ्रेम मिळते. त्याचबरोबर बघा, तुम्ही जर लक्ष्मीच्या समोर सेवा करत असाल धनलक्ष्मी कुंचनची, तर तुम्ही ह्याच्यामध्ये कवड्या, गोमती चक्र वगैरे ठेवू शकता. खूप सुंदर अशी छोटीशी ह्या दुर्डी आपण म्हणतो. ह्याच्यात बघा, मग माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या पिवळ्या कवड्या किंवा गोमती चक्र ठेवून धनलक्ष्मी कुंचन सेवा अगदी अशी लक्ष्मी मातेच्या समोर केली तरी सुद्धा खूप छान. आणि हा असा धनाचा वर्षाव करणारी लक्ष्मीची फ्रेम आहे. गजांत लक्ष्मी सुद्धा धनाचा वर्षाव करतायत. ना धनलक्ष्मी कुंचन हवा त्यांनी कुंचन किंवा लक्ष्मी मातेची सेवेचं साहित्य आता लवकरच तुम्हाला श्रीयंत्र किट आणि माता लक्ष्मीचं महिन्याला लागणारं किट आम्ही बनवतोय, जेणेकरून त्याच्यामध्ये महालक्ष्मीचे सगळ्या तुम्हाला साहित्य, पूजा साहित्य घरपोच मिळेल. तर खूप सुंदर अशी फ्रेम आहे, ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केली तरी सुद्धा चालेल. बघा, हे खूप सुंदर असं हे महालक्ष्मी स्तोत्र पुस्तक आहे. खूप ह्याच्यामध्ये मी रोज सेवा करतो, बघितलं रोज मी 10 मिनिटं सेवा जी काही करते लक्ष्मी मातेची, यात स्तोत्र आहे, खूप सुंदर असं स्तोत्र आहे.
हे पावलं इथे ठेवते तोपर्यंत. ते पाट्या सगळ्या हे केले ते कव्हरेज नको म्हणते.
ज्या ताईंना हवं त्यांनी अगदी ऑर्डर करा. ज्या ताई धनलक्ष्मी कुंचनचं पूर्ण साहित्य ऑर्डर करतायत. आणि हो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची, धनलक्ष्मी कुंचन न घेता बऱ्याच ताई नुसतं साहित्य मागतात, तर अशा वेळी नुसतं साहित्य मिळत नाही. चांदीची फुलं, पोवळा, गुंजा किंवा बऱ्याच गोष्टी. कारण काय होतं, धनलक्ष्मी कुंचनच्या आम्ही हिशोबानेच ते साहित्य बनवलेलं असतं, त्यामुळे एखाद्याला साहित्य दिलं तर बरं पुढच्या ऑर्डर देताना आम्हाला ते कमी पडतं.
चंदन पावडर
त्यामुळे धनलक्ष्मी कुंचन जे जे ऑर्डर करणार त्यांनाच हे संपूर्ण साहित्य आपल्याकडे मिळतं. तर हे बघा, श्री महालक्ष्मी स्तोत्र पुस्तक आहे, हे सुद्धा तुम्ही धनलक्ष्मी सेवा करताना नक्की तुम्ही हे घ्या. ह्याच्यामध्ये लक्ष्मीचं अष्टक सुद्धा आहे, ते सुद्धा म्हणून तुम्ही सेवा तुमची पूर्ण करा.
पेपर बाहेर ना, बाहेर ना.
भरपूर क्वांटिटीमध्ये हे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बघा, हा दक्षिणावती शंख आहे, ह्याला स्टँड सुद्धा मिळतं आणि हा साधा शंख आहे देवघरामध्ये ठेवण्यासाठी. तर हे शंख सुद्धा तुम्हाला अगदी घरबसल्या ऑर्डर करता येतील. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे शंख आहेत. त्याचबरोबर बघा, तुम्हाला आता मी व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा दाखवलं स्वामी समर्थ महाराजांचे ओरिजिनल रुद्राक्ष आणि नॅचरल मोतीमाळ, त्यासोबत स्वामी समर्थ महाराजांची फरची टोपी आणि त्याचसोबत स्वामी समर्थ महाराजांचं हे उपरणं. ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि लवकरात लवकर तुम्हाला हे साहित्य घरपोच देण्याची व्यवस्था आमची चालू आहे, कारण आमचं टीम काम करत आहे तुमच्यापर्यंत.
प्लेट दाखवणार आहे का?
आता वेबसाईट लवकरच लॉन्च होते. वेबसाईट लॉन्च झाली की तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने पूजा साहित्य ऑर्डर करता येईल, ह्याची आम्ही काळजी घेतोय. तसंच ज्या ज्या तुम्हाला वस्तू दाखवल्या तुम्हाला रिप्लाय मिळेल, वेळ लागेल, पण ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही मेसेजला रिप्लाय देत नाही, कारण तुमच्या अगोदर 1000 लोक पेंडिंगमध्ये असतात रिप्लायसाठी, त्यामुळे तुमच्यावर नंबर येईल तेव्हा तुम्हाला रिप्लाय मिळेल. काळजी करू नका, सर्वांना पूजा साहित्य मिळेल. एवढ्या दिवस जशी तुम्ही साथ दिली, वाट बघितली, अजून एक 5-7 दिवस वाट बघा, वेबसाईट लॉन्चिंग होते. अगदी तुम्हाला मला प्राईस विचारायची गरज नाही, मेसेज करायची गरज नाही, सगळं तुम्ही वेबसाईटवर आपल्या घेऊ शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. हे जे पूजा साहित्य मी मनी मॅग्नेट स्टोन वगैरे स्वामींचे वस्त्र वगैरे बरंचसं कलेक्शन दाखवले, ते हवं असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. कस्तुरी बॅग देख मला. तसं बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कस्तुरी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कस्तुरी बॅग बऱ्याच ताई मागतात.
नाव लिहिले नको ना नाव.
तर ही बघा अशी कस्तुरीची बॅग आहे. ज्या ताईंना कस्तुरी बॅग हवे, आता आपल्याकडे कस्तुरीचं अत्तरसुद्धा आले माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. तुम्ही अत्तर घ्या किंवा बॅग घ्या, दोन्हीपैकी एक घ्या, किंवा तुमच्या घरच्या वॉर्डरोब कपाटामध्ये सुद्धा ही बॅग ठेवू शकता, कारण तो वास कुबट येत नाही कपड्यांचा, खूप छान असा सुगंध राहतो. आपली नवीन कार असेल, फोर व्हीलर असेल, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कस्तुरी बॅग ठेवू शकता. ह्याचा वास खूप छान येतो बरं का. ओरिजिनल कस्तुरी बॅग आहे, तुम्ही अगदी ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर आजचं कलेक्शन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या ज्या ताईंनी पूजा साहित्य आमच्याकडे ऑर्डर केलं त्यांना कसं वाटलं नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा.
लोक कोंब कोंबताय तेव्हा का लक्षात येणार नाही.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
सुटसुटीत ठेवा, लई लटगट करू नका.
खालील दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा बुकिंग नंबर आहे 8080932488. हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे.
आपल्याला काय घ्यायचं?